महाराष्ट्राची शान असलेला आणि मराठा साम्राज्याची दुसरी राजधानी असलेला दुर्गदुर्गेश्वर रायगड या किल्ल्याच्या पायथ्याशी असणारे वाघबीळ अनेकांना माहीत नाही. अश्मयुगीन काळातील मानवाची गुहा असलेली हे वाघबीळ म्हणजे एक नैसर्गिक गुहा आहे. जगाच्या इतर गुहांपेक्षा वाघबीळ या गुहेची रचना पूर्णपणे वेगळी आहे. त्याचबरोबर या गुहेला वाघबिळाबरोबरच नाचन टेपाची गुहा असे देखील म्हणतात. या गुहेचा उपयोग अश्मयुगीन काळापासून होत असला तरी नवे ट्रेकर्स याला गन्स ऑफ पाचाड या नावाने देखील ओळखतात. या गुहेतून तुम्ही पाचाड गाव तसेच पाचाड कोट आणि पाचाड खिंडीचा घाट रस्ता हे तुम्ही पाहू शकता. तर रायगडाच्या पायथ्याशी असलेले हे वाघबीळ नक्की कुठे आहे, तेथे जायचे कसे याबद्दलची माहिती आपल्या यूट्यूब चॅनल trekgrylls यावर टाकलेला आहे. तर येथे जाऊन तुम्ही हा video नक्की पहा.